mohol मतदारसंघामध्ये अनेकांची भाऊगर्दी वाढली आहे. अशातच उद्योजक समाजसेवक राजभाऊ खरे यांनी स्वखर्चातून mohol तालुक्यात आणि mohol मतदारसंघामध्ये mohol तालुका, पंढरपूर तालुका आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये स्वखर्चाने अशा मुरमकरणाची कामं असतील, शैक्षणिक असेल, आरोग्यविषयक असेल, पाण्याचे टँकर असतील, अशा विविध माध्यमातून राजभाऊ खरे यांनी मतदारसंघात कामांचा झंझावात सुरू केला आहे. अशातच mohol मतदारसंघातील जनता राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. चला तर पाहूयात.
जसा आमचा जन्म झाला ह्या रस्त्याला कुणी खडासुद्धा टाकलेला नाही कुठल्याही नेत्यानं. आज आम्हाला असं योगदान मिळलं की राजभाऊ खरेनी इतका आम्हाला प्रोत्साहन केलं. आरतीच्या मंडळाच्या आरतीसाठी बोललेल्या व्यक्तीनं आम्हाला इतकं सहकार्य लाभले आणि त्यांचं आम्हाला ह्या रस्त्याला मुरुम झाला, त्या गावातल्या रस्त्याला मुरुम झाला, गायकवाड मुरुम टाकला आणि भावी आमदार म्हणून आमचं तर मत शंभर टक्के त्यांना आहे. काय
कधी गेलता त्यांच्याकडे?
करसुळी गावात आलेलं कळल्यानंतर आम्ही गेलो, फक्त आमच्या मंडळाच्या आरतीच्या पूजेसाठी तुम्ही यावं. आल्यानंतर आम्ही जी काय चार कामं सुचवली, दहा वाजता सुचवली तर सकाळी सात वाजता कामाला चालू झालं.
कसं वाटतंय मग त्यांच्या कामावर?
एक नंबर योगदान आहे त्यांचं आणि एक नंबर माणूस आहे.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी?
मग यशवंत भाऊ मानेकडे गेलो, तू सगळ्याकडे गेलो, तुम्हाला काय सांगलं, एकाही नेत्यानं आमच्या ह्या रस्त्याला खाडा म्हणून टाकला नाही काय, पण ह्यांनी आज रस्ता पूर्ण करून दिला, दीड किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून दिला ह्यांनी आज.
मग यशवंत तात्या तर मतदारसंघात भरपूर निधी आणलाय म्हणते ती.
निधी ते ऐकायला मिळाला आहे फक्त, पण प्रत्यक्ष अंमलात आलेला नाही आम्हाला.
आणलं कसं काय आणणार? बरेच कामं चालू आहेत यशवंत तात्याची पण.
कुठं चालू आहे ते दाखवून तरी द्या आम्हाला.
नारळ लय जरा ठिकाणी फुटले ती.
नारळ फुटून मग इटपाटीला पत्रा लावलाय की ही काम ती आले ती काम झाले, पण त्या पत्र दहा रुपयाला नारळ दोन रुपयाला हार कोण बी आणून पूजा करते.
हां,
आता आम्ही बी करतो, तुम्हाला दाखवतो हे आम्ही एवढा निधी आणणार काम केलं, पण झाले का काम?
प्रत्यक्षात रस्ता झालाय का?
प्रत्यक्ष कामच नाही कुठं,
फक्त प- पाठी लावली, बोर्ड लावलाय, संपला विषय.
विषय संपला. त्याच्यामुळं का नाही आतापर्यंत निधी झाला त्यांच्या अंडरखाली आमचे बाबासाहेब पाटील असतील, रविकांत पाटील असतील, ह्यांना बी त्यांनी मान देऊन सगळी त्यांच्या कामाला त्याला मान्यता दिली त्यांनी आणि लगेच कामं धडाधड करून घेतली.
बोला.
काय सांगाल, कोणी टाकलाय मुरुम इथं?
ही खारे साहेबांनी टाकलं
बरं, कधी गेलता त्यांच्याकडे?
दोन दिवस झालं.
बरं, किती खेपा टाकले?
हं. आमच्या पोरावाला टाकले ते काय वाय जवळजवळ पन्नास साठ खेपा टाकले असतील.
हां, ह्याच्या आधी गेलता हो कोणाकडे?
नाही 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 नाही.
बरं,
हं.
चालू आमदार कोण आहे माहिती आहे?
माने.
त्यानं काय काम केलं का?
मग त्यांच्या
ठीक आहे, रस्ते पिस्ते असलं नाही, आता तर आलंच नाहीत माने साहेब तर.
बर,
हं.
कधी झालं नाही तो इकडे?
मध्ये एकदा दोनदा येऊन गेले की.
हं.
इथं काय डोंगरी वस्तीवर, वाघ वस्तीवर कामं झाली ती, आमच्या गायकवाड वस्तीवर कामं झाली ती, म्हणून मग कारणच कामं चालू आहे ती.
बर.
आता बी वाहनं चालू आहे ती.
कस कसं काम आहे त्यांचं मतदारसंघामध्ये?
चांगलं आहे काम. हं, चांगलं आहे, चांगलं आहे.
येणाऱ्या विधानसभेला अं, जर त्यांनी उभं राहिले तर तुम्ही निवडून कोणाला निवडून द्याल काय?
उभं राहणार जायचं तर खरे साहेबाला जण.
खरे साहेबाला
हां, का
हो, बरेच जण उभा राहणार तिथं.
बरेच जण उभारणार आहेत ना सगळे.
किती जर उभं तर कामं बघून उभं राहणार, मतदान करणार लोक बी.
बर.
मग तात्यानं बी निधी सत्तावीसशे कोटी निधी आणलाय म्हणते तिथं आमदार.
हां, ता ते येतच नाही इकडं तर.
मग निधी कसं काय आणलाय म्हणते?
निधी एवढा मोठा की त्यांचा, मग कसं काय?
कुठं पोरगावला निधीच नाही तर.
बर.
हां, पोरगावला कशा निधी?
पोरगाला नाही आणि इट्याला बी नाही.
बोल.
माझं नाव रविकांत राजाराम ताड. मी हाय पोरगावचा राहणारा. ह्या इथं विटेपाटी म्हणजे डोंगरे वस्ती म्हणून एक रस्ता आहे, तिथं मुर्मीकरण केलं तर राजूभाऊ खरेनी ते तिथे उद्घाटन आलं होतं. त्यावेळेस त्यांना समजले की इथं अं, पोरगावमध्ये गायकवाड वस्तीला एक पेशंट आहे, गरीब व्यक्ती आहे, ते म्हणजे माझे वडील. त्यांचा बाईकवरनं पडल्यानंतर पायाच्या शिरेचं ऑपरेशन झालं तर त्यासाठी भरपूर खर्च आला होता. त्यांना समजल्यानंतर ते भेटायला आले आमच्या घरी. घरी आल्यानंतर त्यांनी मदत म्हणून स्वतः न काय बोलता आम्ही त्यांनी पन्नास हजाराची मदत केली आम्हाला. त्यामुळं मतदान तर आमचं राजभाऊ खऱ्यालाच राहणार आहे. आणि असा नेता नाही की बाबा आजपतूर एवढं नेतं झालं पण असं समजलं आणि कुठल्या गोरगरिबाच्या घरी गेला असा कोणताच नेता आजपतूर नाही. आणि दुसरं आणखीन बघितलं तर रस्ता बघतायच तुम्ही, आजपतूर ह्या रस्त्याला खडा म्हणून चीज नव्हती कधी. आणि ते राजूभाऊ खरे नंतर गणपतीच्या आरतीला आलते, त्यावेळेस त्यांना सांगितलं रस्त्याची हालत अशी अशी आहे. तर त्यांना रात्री अकरा वाजता सांगितल्यानंतर त्यांनी सकाळी दहा वाजता काम चालू केलं रस्त्याचं. आता तुम्ही बघता एकीकडे मुर्मीकरण झाले, आता निम्यापतून पाठीमागं बघा, पाठीमागं कसे खड्डे आहेत, माणसांनी कसं जायचं, गाड्या कशा न्यायच्या, आता इथं ऊस आहे तर ऊस कसं काढायचं इथनं. तर आजपत्र कुठला आमदार किंवा कुठला नेता इकडं बघितलं सुद्धा नाही.
आमदारकडे गेलता हो नाही कधी?
जाऊन आलो आमदाराकडे, तीन चार वेळा जाऊन आलोय. म्हणतात होय जाऊ येतो बघतो म्हणतात, वा तुम्ही जावा आम्ही येतो, पाठ माणसं पाठवतो आमची, त्यांचा माणूस येत नाही ना, ती येत नाहीत. आजपत्र कोण सुद्धा आलेला नाही इकडं.
माझं नाव रविकांत अण्णासाहेब पाटील.
बर. हे रस्त्याचं काम कोणी चालू केलं?
राजूभाऊ खरे, आपलं भावी आमदार राजूभाऊ खरे.
कधी गेलता त्यांच्याकडे?
आम्ही इथं स खरसुळी गावला राजूभाऊ येणार आहेत समजल्यावर आम्ही त्यांची भेट घ्यायला गेलो. गेल्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की आमच्या मंडळाच्या आरतीसाठी यावं थोडं. त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन ते आले. आले की आम्ही एक चार पाच कामं रस्त्याचे त्यांना सुचवली. संध्याकाळी दहा अकरा वाजता आमची भेट झाली, आरती ती झाली आणि सकाळ उठून आठ नऊ वाजता तर कामं चालू झाली.
कोणा कोणाकडे गेलता ह्या कामासाठी, रस्त्यासाठी?
ह्या का आम्ही आमदार यशवंत मानेंकडे गेलतो, पण त्यांनी आमची एवढी जास्त दखल घेतली नाही.
काय म्हणलं?
पण त्यांनी तर सत्तावीसशे कोटीचा निधी आणला असं सगळीकडे सांगत फिरतायत ना.
नाही, ते ठराविक ते त्यांचे कागदपत्रे किंवा ठराविक गावासाठी असेल ते.
बर. म्हणजे तुमच्या गावात निधी आलाच नाही का?
नाही नाही,
बर. हा रस्ता किती वर्षापासून नव्हता आणि कधी चालू झाला हा रस्ता?
हा मला वाटतं तुम्ही इकडे कॅमेरा दाखवा वाटलंच तर ह्या रोडला कधी मुरुम पडलेलाच नाही. रोडचा काय विषय नाही, जन्म झाल्यापासून ह्या रोडचं कामच नाही कधी.
आमचा जन्म झाल्यापासून नाही.
बर.
हां,
राजभवनचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर.
बर.
आता mohol मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्याच्यापैकी राजाभाऊंचं काम कसं आहे?
सगळ्यापेक्षा एक नंबर काम आहे, रोखठोक काम आहे.
बरं.
बालाजी वाघ. आम्ही प्रॉपर गाव आमचं फुलचिंचोली विटे हे शिवर राहतो आहे. परवा पोरगावचे नेते रविकांत पाटील यांच्या इथं गणपतीचं नियोजन होतं. त्या मंडळाला आरतीला राजभाऊ खरे साहेबांना बोलवलं. त्या बोलवल्यानंतर यांनी यांच्या अडचणी मांडल्या, रस्त्याच्या मा मागणी केली. संध्याकाळी अकरा वाजता भाव आले, कारण त्याच्या अगोदर खरसुळीत एक पन्नास लाखाचा निधी दिलता, स्मशानभूमीला दिला असेल, तिथल्या वेगवेगळ्या रस्त्यांना दिलता. यांचा निरोप पोचल्यानंतर भाऊ स्वतः स्वतः यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर यांचे काय गणपती तिथली आरती केली, मंडळाची आरती केल्यानंतर बाबा यांनी यांच्या भागातल्या अडचणी सांगितल्या. संध्याकाळी अकरा वाजले आम्हाला. अकरा वाजता यांनी अडचणी भाऊने नोंद घेतली आणि सकाळी दहा वाजता या रस्त्याचं काम चालू केलं. ह्याच्या मागचं कारण काय आहे? संध्याकाळी अकरा वाजता आपण आपली आपली अडचण सांगतोय आणि सकाळी दहा वाजता हा राजूभाऊ खरेसारखा माणूस जर अडचण सोडवत असेल म्हणजे बारा तासात कामाला सुरुवात आहे. मग राजूभाऊ खरेसारखा माणूस आमदार नसताना बारा तासात काम करतोय, आमदार नसताना बारा तासात काम करतोय. मग आमदार झाल्यावर मग काय, घंटो का काम मिनटो में, राजूभाऊ खरेची स्टाईलच झाली आता.
एवढं तत्परतेनं आतापर्यंत कुणी काम केलं नाही का?
नाही नाही आता पत्राच्या इतिहासात नोंदच नाही, एवढ्या फास्ट नोंदच नाही कोणाची.
मग yashvant mane तर म्हणतात की एवढं मग निधी आणला तेवढा निधी आणला, मग ते रस्त्यांची कामं केली आम्ही.
सांगतो ना मी,
मग राजूभाऊ पण अं, म, रस्त्यांची कामं करतात, त्यांच्यात आणि यांच्यात काय फरक आहे?
यशव एकतर yashvant mane हे रिमोटचा आमदार आहे. rajan patil साहेबांनी बटन दाबल्यावर हा माणूस बोलतोय, त्यांच्या मुलांनी बटन दाबल्यावर ह्या हा टी व्ही चालतोय yashvant मानेंचा. मग कुठल्या भागात कुठं किती निधी द्यायचा हे अगोदर अनगरच्या कारखान्यावर ठरतं, अनगरमध्ये ठरतं. मग कुठल्या गावाला कुठ उत्तर सोलापूरला ह्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावाला कसा निधी द्यायचा त्यांनी डिवायडेशन करायचं. आमदार yashvant mane निधी ठरवायला अनगरकर सगळे, मग त्यांनी सांगायचं आणि yashvant मानेने निधी पुढं द्यायचा. आणि निधी तुम्ही सत्तावीसशे कोटीमधलं मला सांगा, ह्या सतरा सतरा गावामध्ये पन्नास कोटीचा जर निधी दिला असता रस्ता सगळं सुपरफास्ट झाला असतो, एक गचका खड्डा कुठंच दिसला नसता. आज शेतकरी समस्या काय आहे, त्यांच्या शेतात ऊस पिकतोय, कारखान्याला ऊस घालवता म्हणलं तर ऊसापेक्षा डबल पैसे त्या जेसीबीला घालावं लागते रानात अडकल्यावर. इतकी अवस्था वाईट आहे. फक्त हे काम फक्त राजभाऊ करू शकतात, कारण ह्याच्या मागं सत्तावीसशे कोटी निधी दिला म्हणला. परवा फुलचिंचोली गावात एक ग्रामपंचायतचं भूमिपूजन केलं, पंधरा को पंधराशे कोटी निधी दिला म्हणून सांगितलं. पत्रकाराला मी गावातल्या बातमी विचारली, बाबा एवढा निधी दिला मला माहिती तर दी त्याची. रमेश कदमाची कामं उद्घाटन yashvant mane, आणि त्या ग्रामपंचायतचा किस्सा सांगायचं तर खाली पंधरा गाळे आहेत, पंधरा गाळ्याला पाच पाच लाख रुपये घेतलेत, चार चार लाख रुपये घेतलेत, गाळ्याची साईज कमी जास्त बघून. त्या पंधरा गाळ्याचं पाच पाच लाखांना पंधरा पाचशे पंच्याहत्तर लाख रुपये झालं. इमारत बांधली पंचवीस लाखाची. मग बाकीचे पैसे गेला कुठं? ह्याचा निधीचा तर विषय लांब आहे. पैसे कोणाचे घेतलेत? गाळ्यावाल्यांचे घेतलेत. निधी कोणाचा दावला आहे सगळा? यशवंत मान्यांचा दावला आहे. परवा आता भैरवनाथ मंदिर त्यांनी बाबा तिथे एक निधी दिला आहे फुलचिंचोली गावात, त्या भैरवनाथ मंदिराला दोन कोटीचा निधी दिला आहे. मग त्या त्या निधीचं डिवायडेशन तर व्यवस्थित करणं पाहिजे. मंदिर व्यवस्थित आहे, शिखर व्यवस्थित आहे, बरं साईडचं सुशोभीकरण करायचं असेल त्याला किती खर्च लागेल, त्याचं एस्टिमेट महत्त्वाचं आहे, त्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. बाबा गावातले चार लोक लोक सगळ्यांना माहीत पाहिजे आपण हे देवाचं काम करायला लागलो आहे, ह्याचं एस्टिमेट अगोदर सादर करायला पाहिजे, अद्याप सादर केलं नाही. मग ही कामं कशी होणार? मग दोन कोटीत कामं किती होतील? अख्खं गाव सुशोभीकरण होईल. देवळाला निधी दिला, आम्हाला आनंद आहे, आमचं कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे, पण त्या पैशाचं एक रुपया इकडं तिकडं अपराटपर न होता, घोटाळा न होता सगळा निधीच्या निधी त्या देवाला मंदिरासाठी वापरला पाहिजे. कारण हे वस्तुस्थिती बघणं महत्त्वाचं आहे.
परवा अ, yashvant mane म्हणले की आम्हाला पंढरपूर तालुक्यातील अ, अनगरकर पाटील साहेबांनी असतील, त्यांच्या मुलांनी असतील, आम्हाला ही सतरा गावं दान दिली, म्हणजे तुम्हीच ही गावं बघा, सांभाळा, आम्ही काही या भागात उद्घाटनाला येत नाही, असं यशवंत आता स्वतः म्हणाले.
बरं, त्याच्याबद्दल सांगायचं कारण एक आहे, आज मोहोळचे आमदार, माजी आमदार rajan patil साहेब व त्यांच्या मुलांना mohol तालुक्यातून इकडं तोंडच बाहेर काढायला जागा नाही हो.
त्याबद्दल काय सांगचाल?
त्यांनी अप्पर तहसील कार्यालय नेले, दुय्यम निबंधक नेलेला आहे. इकडं लोक हाणतील आता, त्यांचा दरारा संपला आहे, दहशत संपली आहे. लोकांना गरज काय आहे? कामाची मतलब आहे. मग तुम्ही जर आज यांच्या मोंड्या मुरगळून पिनूर गट आहे, पुढं पाटकुल गट आहे, टाकळी गट आहे किंवा तिकडं आष्टी गट आहे, ह्या लोकांना कुठं जावं लागणार आहे उद्या? ही तहसील कार्यालय तिकडं नेल्यावर अनगरला जावं लागणार आहे ना. मग ही लोक विरोधातील लोक जातील का त्या अनगरला? मग ह्या लोकांचं घटन करण्यासाठी, यांचं नियोजन पाक हाणून पाडण्यासाठी, बाबा यांचं काय राड आहे, काय घोटाळा आहे, हे सगळं तिकडं अनगरला त्यांनी नेलेलं आहे आणि त्यांना तोंड नाही इकडे यायला. मग आज rajan patil rajan patil यांच्या विरोधात प्रचंड असंतोष आहे mohol तालुक्यात, कारण त्यांनी चुकीची पद्धतीची कामं केली. त्यांची कामाची पद्धत मागच्या पंधरा वीस वर्षापूर्वी होती, ते आता त्यांची राहिलेली नाही. मग ते आता येऊ शकतील का? असल्या गचखोडी जर केल्या त्यांनी, मोहोळचं तहसील कार्यालय जर तिथं नेलं, दुय्यम निबंधक कार्यालय तिकडं का असावं, एका तालुक्यात दोन का असावी, त्याच्यामुळे काय तर कारण पाहिजे. कमीत कमी एका ठिकाणी चौदाशे चौदाशे त्यांच्या रजिस्टर खरेदी व्हावं लागते त्या. मग अनगरला आतापर्यंत किती झाले त्या? तुम्ही पत्रकारांना माझी जी एक रिक्वेस्ट आहे, ते दुय्यम निबंधक कार्यालय सहा महिने झालं, वर्ष झालं तिकडे नेलं, तुम्ही माहिती काढा तिथं आतापर्यंत किती खरेदी झाली त्या. मग तिथं ती गरजेचं आहे का? अहो इकडं करून काम तिला होऊ शकत नाही का? अनगर म्हणजे पुढं माडावं लागतोय ना, तिकडं गाव आहेत का जास्त? नाही. मग तुम्ही करून काम तिला करा, इकडं टाकळीला करा, ह्या भागात करा ना.
लोकांच्या गरजेचं आहे ते करा, आपल्या सोयीसाठी जे पाहिजे ते असं करू नका. आज लोक असे एवढी लोक अशी गैर गैरफायदा नाही घेणार नाही ते,
पण यशवंत तात्या तर म्हणतात की क- कुरुल कामतीला होण्यापेक्षा अनगरला झालं तर काय हरकत आहे?
त्यांना ते आवश्यकता ना. सगळं घोटाळा काय पाहिजे ते सगळी यंत्रणा तिथंच कारखान्यावर सगळं नियोजन आहे ना. म्हणजे यशवंत त्यांचा जनता दरबार कायम असतो, आम्ही पण ऐकू ना. चार महिने झाले जनता दरबार भरतोय का आता? का भरत नाही त्याचं कारण सांगतो.
पण त्या जनता दरबारामध्ये कुठली लोक असतात काय माहिती आहे का तुम्हाला?
ते अनगरचीच लोक असतात, बारावाड्यातलीच लोक असतात. आणि सत्तावीसशे कोटीचा निधी कुठं आहे? दोन हजार कोटी तर ते अनगर बारावाड्यातच आहे. आणि त्यांचं कायम नियोजन असतंय. हे ब सतरा पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं जी आहे ती हे बारा वाड्याचे मतदान घेऊन त्याच्यावरच कव्हर करायचं त्यांच्या डोक्यात असतंय. पण यंदा आम्ही बी नियोजन बदललं आहे, कारण मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी हे फक्त राजूभाऊ खरे साहेबांनी दिलेलं आहे. म्हणून आमची ही सतरा गावं त्या बारा वाड्याला भरून पुरून उरणार आहे ती. आम्ही इकडून ऐंशी ते नव्वद टक्के मतदान देऊन आज बारा वाड्याचे पाक मतदान आम्ही हाणून पाडणार आहे. आणि इकडून लीड देऊन भाऊला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार मतं निवडून आणणार आहे आम्ही.
सुरेखा चांगदेव खुर्द.
पहिले रस्ता कोणी केलाय, काम कोणी चालू केलं रस्त्याचं या?
राजू खऱ्यानं.
कुठलेच राजू खरेदी काय?
गोपाळपूर.
बर, कधीपासून रस्ता असा होता हे?
हम्म. ही रस्ता कडेपासून नव्हता, आता राजू खऱ्या करायला लागलाय.
बर
हां, माझं नातू माझ्या लेकाशी नवीन नव्हतं, माझ्या बाचीशी नवीन नव्हतं रस्ता.
बर
त्या चिखलात पाय भरत होता, आम्ही वर नेऊन कपडे घालत होतो.
बर
आता माझ्या माझ्या नाताशी जरा राजू खऱ्या रस्ता करायला लागलाय.
बर, कसं वाटतंय आता?
आता रस्ता छान वाटतोय आम्हाला.
बर,
राजूभाऊंचं काम कसं आहे त्या?
राजूभाऊचं काम बी चांगलं आहे, आम्ही निवडून त्याला देणार, मत त्याला देणार.
येतील का निवडून?
येते ते.
राजूभाऊ खरे त्यांनी त्यांच्यापाशी प्रश्न मांडल्यावर त्यांनी गावातल्या बऱ्याच ठिकाणचं जे रस्तं नव्हतं माणसाला यायला जायला मुरमीकरणाचं काम त्यांनी क चालू केलं काम.
बर
काय पुर बऱ्यापैकी होत आले, तर ही एक रस्ता ना अजून एका ठिकाणचं राहिले.
त्यांचं मतदारसंघात कसं आहे काम?
हां, त्यांचं काम चांगलं आहे आतापर्यंत तर का नाही. म्हणजे आम्ही आता जे चालू आमदार साहेब आहेत का, माने साहेबांकडे गेलतो आमच्या डेपो प्रश्नासाठी, पोलच्या प्रश्नासाठी गेलतो. त्यांनी फक्त आम्हाला कागदोपत्रीच माघारी पाठवलं.
बर, काय म्हणले मग गेल्यावर?
गेल्यावर सांगतो, जातो, करतो एवढंच बोलले, पण अंमलात काय आणलं नाही.
त्यांनी आत्तापर्यंत अ, अडीच हजार ते सत्तावीसशे कोटीचा निधी आणला म्हणून सांगतात.
किती
तुमच्या गावात या रस्त्यासाठी काय केलं नाही?
ना आमच्या गावात मला वाटतं ते गेल्या पंचवार्षिकला आले, त्याच्यावर अजून आलेच नाहीत.
बर
मग कोणात एखाद्या वेळेस आले असले जेवायला तरी काय माहीत नाही, पण आले नाहीत अजून.
जेवायला इकडे येते का?
म्हणजे कोणाकडे तर आले असले तरी पुढाऱ्यांकडे ते. पण कसं आहे, जनता जे काम करते त्याच मागं जनता.
बर
म्हणजे कसं आम्हाला काय देणं घेणं नाही, आमचा काय ऊस जात नाही किंवा कुठं काय नाही.
हं.
आमचा पंढरपूर तालुक्याशी संबंध आहे सतरा गावांचा.
बर.
मग आता आम्हाला फक्त कामाचा माणूस पाहिजे. आता ह्यांनी अगोदर काम आम्हाला दिले, त्यामुळं आम्ही बऱ्यापैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गाव त्यांना कवर होते बा
कोणाला?
कोणाला कवर होतं?
मग खरे साहेबांना. का तर त्यांनी एक शब्द आमचा खाली पडू दिला नाही, काम काम दिलं आम्हाला. हां,
सतरा गावात काम कसं आहे खरे साहेबांचं?
सतरा गावात चांगलं आहे काम, खरे साहेबांचं चांगलं आहे काम.
कोणतंही पद नसताना एवढं काम करतात, पुढं करतील वाटतंय का तुम्हाला मग?
हां, नाही कामाचा माणूस आहे तसं, म्हणजे मान लगेच नेता लगेच ओळखतो कामाचा बिगर कामाचा, आणि क नादी लावणारा बी असतो आणि काम करणारा वेगळा असतो.
आता mohol मतदारसंघात अ, बरेच उमेदवार इच्छुक आहेत, काही जुने आहेत, काही नवके आहेत किंवा पण हां
ना आम्हाला जुन्यानं नवक्यानं देणं घेणं नाही, आम्हाला कामाचा माणूस आहे. खरे साहेब आहे ते कामाचा माणूस आहे आम्हाला, आमच्यासाठी.
ठीक.
अभिमान गायकवाड.
बरं. खरे साहेबांचं काम कसं आहे तुमच्या गावात?
एक नंबर काम आमच्या गावात आहे.
बरं. ते रस्त्याचं काम कोणी केलं तर?
राजूभाऊ खरे साहेबांनी केलं.
कधी गेलता तुम्ही त्यांच्याकडे?
मागच्या दोन दिवसाखाली आमच्या गावातली मंडळाची पोरं गेली ती मंडळाच्या पोरांनी इथं आणल्यानंतर ते चार शब्द बोलले, आम्हाला सांगितलं बाबा रस्ता करू, असं करू, तसं करू म्हणल्यावर त्यांनी रस्ता चालू केला आहे.
बरं. बरं.
तुम्ही त्यांच्याकडे गेला आणि किती दिवसात कामाला सुरुवात झाली?
तिसऱ्या दिवशी काम चालू झालं, दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
आतापर्यंत एवढं वर्ष तुम्ही अं, बघितले असतील इतरांची कामं, पण सगळ्यांचं काम आणि राजाभाऊंचं काम कसं वाटतं?
राजाभाऊचं काम एक नंबर वाटतं.
बरं.
खरे साहेबाचं काम कसं म्हणजे रस्तं सत्ता नसताना देखील रस्ता चालू आहे ना, त्यामुळं खरे साहेबालाच मतदान करणार आम्ही.
हं.
समजे चांगले दोन चार रस्ते चांगले चालू आहेत ते.
किती रस्ते केले त्या गावात? बरं, अजून चालूच आहे त्या.
हां,
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी ह्या तुम्ही?
कोणीकडं कोणाकडेच नाही गेलो आम्ही.
बरं, कसं काय मग खरे साहेबाकडे कसं काय नाव तुम्हाला सुचलं?
खरे साहेबाकडे तर खरे साहेबाकडं म्हणजे आमचा बालाजी वाघ खरे साहेबाला घेऊन आला, एका दिवसात रस्ता चालू केला.
हं. बरं, किती किलोमीटर रस्ता आहे?
रस्ता दोन चार किलोमीटर आहे की.
बरं, कसं वाटते काम खरे साहेबांचं?
काम एक नंबर आहे खरे साहेबाचं, सत्ता नसताना पण.
बरं, काय आता विधानसभेला उभारण्यात येतील वाटते का नाही?
एक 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 नंबर नाही आहे निवडून येणार खरे साहेब.
लय उभारणार ती mohol तालुक्यात तिथं.
किती बी उभा राहू द्या, शेतकऱ्याला काय आहे, फक्त काम काम पाहिजे ना, रस्ता पाहिजे.
हं. हं. तात्या बी निधी लय आणलाय म्हणते ती यशवंत तात्या.
कशाचा निधी त्या कोपऱ्याला कोण कोण पण येत नाही.
सत्तावीसशे कोटी निधी आणलाय म्हणते ती.
अहो अठ्ठावीसशे आणू द्या, पण इथं नाही ना आमच्या गावाला कोणाचाच.
हं.
हां, नाही नाही, खरे साहेबांना काम चालू केलं म्हणून आम्ही खरे साहेबाला मतदान करणार.
तुमच्या गावात कधी ते आलंच नाही तर?
कधी गेलता तुम्ही त्यांच्याकडे?
कोणाकडं?
खरे साहेबाकडे.
बालाजीनं दोन दिवस झाले, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी रस्ता चालू केला,
बरं, मग दोन दिवसात का
त्यांच्याकडे गेल्यानंतर लगेच प- दुसऱ्या दिवशी काम चालू झालं.
काम चालू झालं.
काय वाटते त्यांच्या कामाबद्दल?
एक नंबर काम करतात.
विशाल सुखदेव घोडके, पोहरगाव.
कुठलं? बरं, हे रस्त्याचं जे काम चालू आहे कोणाच्या माध्यमातून चालू आहे काम?
हे रस्त्याचं दोन तीन दिवसापूर्वी राजाभाऊ खरेसाहेब आले ते इकडं, ते गणपतीच्या ह्याच्यासाठी गणेश चतुर्थीची पूजा ठेवली होती, त्यासाठी आले.
बरं. बरं.
त्यावेळेस बोललो होतो, तर एक दोन दिवसात त्यांनी ह्या रस्त्याचं काम केलं.
बरं, किती?
कधीपासून रस्ता असा?
ह्या रस्त्याला मी जन्मल्यापासून रस्ता असाच आहे. आज माझं वय सव्वीस सत्तावीस वय आहे. सव्वीस सत्तावीस वयात कधीच ह्या रस्त्याला एक मुरमाचा खडा पडला नाही.
पण आत्ता सुरू झाला आणि आज उद्या कंप्लीट पण होईल.
कोणी केला रस्ता?
राजाभाऊ खरे.
ह्याच्या आधी कोणाकोणाला गेलता तुम्ही रस्त्यासाठी? कोणाला गेलाच नव्हता तुम्ही?
गाववाले बरेच ठिकाणी जाऊन आले, बरेच नेते पुढारी बऱ्याच लोकांना भेटले, रस्ता करू हो. इवन आमची ग्रामपंचायत पण बऱ्याच वेळा मग ग्रामपंचायतला पण आम्ही मग आमचा प्रस्ताव दिला पण केला नाही. शेवटी आज आज राजाभाऊ खरेंच्या माध्यमातून हा रस्ता पूर्ण झाला आहे.
माझं नाव तुकाराम महादेव गायकवाड. सार्वजनिक वस्तीपासून माझी वस्ती पाचशे मीटर अंतरावर आहे. माझ्या वस्तीला लाईटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, येण्याजाण्यासाठी रस्त्याची सुविधा नाही. सार्वजनिक नेत्यांना सांगितल्यानंतर कोणीही काम करत नाही. मग ही सगळ्या अडचणी सगळ्यांना माहीत असतानासुद्धा कोण करू शकत नाही, अडवू शकते पण काम करून देणं म्हणजे प्रत्यक्षात कोण काम करून देत नाही. मग मी रवी पाटलाशी भेटलो, असं असं खरे साहेबाच्या माध्यमातून तुम्ही मुर्मीकरण करायला लागला हो. मग माझ्या एकट्या वस्तीसाठी काय होतं आहे का? सार्वजनिक वस्तीपासून माझी अंतरावर थोडी वस्ती आहे. मग त्यांनी म्हणले असू द्या ठीक आहे, सगळ्यासाठीच म्हणजे सगळ्याच्या माध्यमातून सगळ्यासाठी सगळ्याच्या गोरगरिबासाठी सगळं चाललेलं आहे आणि हा नेता गोरगरिबासाठीच आबदतो. मला खरंच त्यांची कीव येते की माझ्या पाचशे मीटर अंतरापर्यंतसुद्धा रस्ता करून द्यायला लागलेत त्यांनी. त्यांचं आम्ही पाठिंबा आहे त्यांच्यासाठी आणि पूर्णपणे त्यांच्या पाठिंब्याशी राहणार, सहमत राहणार. हे आमचं योगदान आहे. रवी पाटलाशी शब्द दिलेला आहे आम्ही. एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
तर राजाभाऊ खरे दो- mohol विधानसभेला आमदारकीला उभारणार आहेत. काय वाटतं, येतील का निवडून? लोक प्रतिसाद देतील का?
होय, पूर्णपणे प्रतिसाद देऊ शकणार, कारण सर्वसामान्य जनतेचा जी काय अडचणी असतात त्या अडचणी खरे त्यांना माहीत आहेत आणि ती अडचणीला दूर करण्याची कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये आहे. हे सर्वसाम दुसऱ्या आता यशवंत माने वगैरे कोण असतील आमदार खासदार पोटराशींची हाताखाली धरून पोटराशींचं बघतात, पण गोरगरिबापर्यंत ती योजना राबली जाते का नाही जाते याचा निदर्शन करू शकत नाहीत ते.
यशवंत तात्याचं बी काम चांगलं आहे की.
काम खास आहे त्यांचं, कामाबद्दल त्यांचं नाव ठेवत नाही आपण, परंतु ती ज्या आपण वस्तूसाठी खर्च खर्च केलेला आहे त्याचा निधी गोरगरिबा जनतेपर्यंत पोचतोय का नाही पोचतोय हे त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय.
हा रस्ता कधीपासून नव्हता?
हा रस्ता पूर्वीपासून नाही, म्हणजे हा खरसोळी पोहरगाव शिवरस्ता आहे आणि हा एक खडाही पूर्वीपासून कधी पडला नाही. माझ्या जन्मता माझं वय चाळीस वर्षाचं वय आहे, परंतु खडा एकसुद्धा आतापर्यंत पडलेला नाही या रस्त्यावर.
कोणाच्या माध्यमातून रस्ता होता?
आता ही खरे साहेबांच्या माध्यमातून रस्ता होत आहे.